तर मित्रांनो आज कराड वडगाव येथे एक सुंदर असं मैदान पार पडलं आणि त्यात आपला सर्वांचा आवडता घोटचा सर्जा फायनलचा मानकरी ठरला आहे आपल्यासोबत त्याची सगळी टीम आहेत मालक आहेत दादा नमस्कार नमस्कार काय सांगाल आज कशी पळाली गाडी कॉकटेल आणि घोटचा सर्जा तिने फेरत चांगली गाडी पाळाली हा गट असो सेमी असो माहिलेला पण चांगली पलावली आणि सेमीला अक्षरशः खूप स्पीड लागलं होतं गाडीला कारण सगळ्या म्हणजे पब्लिक ने पाहिलं की स्पीड काय लागलं होतं सर्जाला आणि कॉकटेलला काय सांगाल सेमीच्या स्पीड बद्दल काय सांगाल सेमीला कारण दोन्ही गाड्या शेजारी पण चांगली गाडी होते आणि कारण कॉकटेल पण पलणारा बैल आहे सरजा पण पलणारा बैल आहे म्हणून गाडीला गती जास्त लागलेली आहे सेमी आपली झाली नक्कीच एकंदरीत आजचं मैदान कसं झालं काय सांगाल मैदानाबद्दल काय सांगाल ना मैदान चांगलं झालं म्हणजे कोणा ना, अन्याय नाही काय नाही आणि चांगलं चांगलं मैदान अशी मैदान होणे कालाची गरज आहे बरोबर आणि ज्यावेळी सेमीला गाडी इतकी सुपरफास्ट पळाली होती पण जरा थोडा प्रॉब्लेम झाला होता त्यावेळी गोड सर जर आपल्या दुखापत काय झालेलं होती ना काय ना काय नाही झाली कारण आम्हाला म्हणजे तो पाण्या नाला आहे त्या नाल्यामध्ये गेलेला खालती पण काही दुखापत नाही झाली ज्यावेळी तुम्हाला ती कळलं होतं त्यावेळी तुम्हाला धाकदूक झाली असेल थोडी कारण आपला एक मोठा बैल आहे त्याच्या सगळं काळजी करतात काय वाटलं होतं त्यावेळी नाही धाक तर लागणारच आमचं सर्व जो आहे तो तोच आहे कारण त्याच्या मुलं आमचं सर्वांच अरुण नानाशीट असेल मी स्वतः एकनाथ असं असेल सर्वांचं आमचे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता नाव होतंय तर त्याच्यासाठी आपण सर्व होणार आहे ना नक्कीच कधी आपण म्हणजे मुंबई बिंज करून इकडे डायरेक्ट आणलाय म्हणजे आता इकडे इकडे किती दिवस आहे बैल आता इकडे आता दोन तीन राहील आता सव्वीस जानेवारी जाईल मुंबईला सव्वीस जानेवारीला बिंजोड असेल सोबत पैरा कसा काय झाला होता काय नियोजन आमचं बोलणं झालेलं का या मैदानात गाडी आणायची म्हणून तर ती गाडी आम्ही इथं आज आणली कशी काय गाडी कशी पाहिली आजची काय गाडी चांगली पाहिली राहिली अभिमान आहे आणि इकडे कधी म्हणजे इकडे कधी आला होता मुंबई वरून कधी आला होता आम्ही सकाळी चार वाजता निघालेलो घरनं आता गोष्टच्या सर्जाबद्दल काय सांगाल म्हणजे तिकडे पण नाव गाजवते आणि इकडे घाटावर पण नाव गाजवते काय सांगाल त्याच्याबद्दल सांगा तेवढं कमीच आहे कारण मुंबई असो या वरती घाटावर असो जाईल तिथे गुलालात असो आणि आमचं गोडगावाचं आमचं नाव राखतो तो आणि एक जोडी आपली फेमस आहे गोडचा सरजा आणि बकासोर ही जोडी आपल्याला कधी पाहायला मिळेल बघूया लवकरच आता पलायला भेटेल कारण प्रेक्षकांना ज्यावेळी वाटतं की ही जोडी बाहेर आली त्यावेळी ही जोडी असणार शंभर टक्के पण ही पब्लिकच्या मनातली जोडी आहे आणि अक्षरशः जोरात पडते काय सांगाल या जोडी बद्दल काय सांगाल प्रेक्षकांचं प्रेक्षकांना सांगतो मी लवकरच ही गाडी पळेल फॅन्स इन सरजा पेक्षा असतील बकासो पेक्षा जास्त त्यांच्यासाठी लवकरच ही गाडी पळणार अजून काय सरजेची तर खासियत काय सांगाल बिनजोडला पण नाव गाजवत तो तिकडे काय सांगाल नाही बिनजोड असो ना तर तीन पेऱ्याचा घाटावर गाटावर तो मैदान असो तो पालतो आणि सरजेचा पुढचं नियोजन कसं असेल काय पुढचं बघूया आता सव्वीस जानेवारीला पळणार आहे बघा नक्कीच आपल्या सोबत दादा अरुण शेठ पाटील आहेत दादा नमस्कार काय सांगाल सरजाबद्दल काय सांगाल काय काय सांगायचं त्यांनी भरपूर नाव केलं आपल्या त्यांनी नक्कीच एक नाव तुमचं गाजवत सर्जा आणि म्हणजे सर्वात कमी आता वय म्हणजे जे नंदी पळतात त्या सर्वात कमी वयाचा सर्जा आहे आणि त्याने म्हणजे महाराष्ट्रभर नाव कमवलं का तुमचं काय सांगाल नक्कीच एक मालक म्हणून तुम्ही काय सांगाल कारण एक मगाशी ज्यावेळी गाडी जरा पुढे गेली होती त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं कारण सगळं अख्खं मैदान मला वाटतंय पुढे आलं होतं ह्या जोडीला बघण्यासाठी की जोडी सुखरूप आहे का, का, मा का नाही ते मी जेव्हा खालना आलो शोरूम पास सुट्टी करून टी व्हीवर बघू गाडी लागले मला आवाज दिला गाडी नाल्यात गेलं बघून मी स्वतः माझा एक छोटा बस शोध उतरला त्या मागण मी स्वतः जाऊन पाहिलेला नक्कीच एक मालकाची काळजी कारण आपला नंदी हा खूप मोठा मोलाचा नंदी आहे महत्त्वाचा नंदी आपल्या आयुष्यातला नाव केलंय नक्कीच तुमचा सरजा अजूनही खूप मोठं नाव करेल हीच तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद